नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. महागाव तालुक्यातील चिल्ली येथे सशस्त्र दरोडा, तीस लाख रुपये रोख आणि वीस तोळे सोने लुटले. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील घनदाट जंगलात वास्तव्यास असलेल्या पांडे कुटुंबियाच्या घरी सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. यात सुमारे तीस लाख रुपये रोख आणि वीस तोळे सोने असे मुद्देमाल दरोडेखोरांनी लुटून नेला आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सशस्त्र दरोड्याची ही सर्वात मोठी घटना मानली जात आहे. सहा दरोडेखोर झाडावर चढून भिंतीच्या सहाय्याने वाड्यात घुसले. वाड्यात संतोष पांडे आणि त्यांच्या दोन बहिणी राहत होत्या. दरोडेखोरांनी प्रथम संतोष आणि त्यांच्या बहिणीला मारहाण केली आणि रिव्हॉल्वर आणि तलवारीच्या धाकावर कपाटातील रोख रक्कम आणि सोनं घेऊन पोबारा केला. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधिकारी दाखल झाले होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.